कोणी मारलं? हा, कोणी मारलं? मम्माला मारती ना? कशी चावती तुला? हा, कशी चावती तुला? हा, मानेला धरून चावती. का बरं मारती ती तुला? का ग माऊ, का बरं मारती तू चिट्टूला माझ्या? एवढं एवढं चिट्टू इथे, मस्तीखोर चिट्टू. हम्म. गागत तर लय भारी नाही, भारी गावट. ओ मम्मा मारती ना तुला? हं? मारती ना? मग मम्माकडे कशाला जाती? कशी मान आ डुडू प्यायला जाती मामा का, पण किती मस्त्या करत्या. हं? मग तुला ती मारते ना, तू कशाला मस्त्या करते तिच्या संग? हां हां, मस्त नाही काढायच्या आच्या. हं? मम्मा संग. हम्म. हो, जायचं का तुला मम्मा का? हो ना, गागत ग चिल्लू पिल्लू. मम्माने मारले कशी गागती, कशी गागती? हा, अशी गागती. सोडू का तुला मम्माकडं? चल तुला मम्माकडे सोड. मम्मा, ए मम्मा, कुठे गेली मम्मा? हा मम्मा आहे. नको <laughs> मम्माकडं नको. नाही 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 जायचं मम्मा. मम्मा मारती, मम्मा मारती, नाही जायचं. आ नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ, नाही जायचं मम्माकडं. न न बसा इथंच बसा. हं, लय मारतं का माझ्या सोन्याला. हम्म, आवाज देते पण मम्मा. जाते का? हां, जायचे मम्मा का? चल, ती आवाज देते तुझी मम्मा. नको नको <laughs> नको का मम्मा, तुला मारती मम्मा. हा, एवढ्या एवढ्या पिल्लाला चावती. हा क्वा नाही यायचं तुझ्याकडं. क्वा हो, नाही सोडत, नाही सोडत, नाही सोडत तुला मी. जायचं का मामाकडं? चला धर मम्मा, घे माऊला घे.
मारू नको माऊला, पिल्लू आहे ना ते, मारायचं नाही. हम्म असं लाड करायचा पिल्लूचा. हा लागली मारायला. हा तिला बी लय मस्ती आहे, तेव्हा ती बी कशी चावते. बापरे. आता आता नाही पाय, मी हाय जवळ तर आता नाव घ्याय ना <laughs> कसं समजत. पिलं तुला बी लय मस्ती आहे. हा तिला चावलं का मग गागा ती.